कल्याणमधील शांतीदूत सोसायटीच्या पुनर्विकासाच्या मुद्द्यावरून सध्या मोठी चर्चा रंगली आहे. म्हाडाकडून या सोसायटीचा पुनर्विकास प्रकल्प एका खाजगी बिल्डरला देण्यात आला आहे. मात्र गेल्या अनेक वर्षापासून हा प्रकल्प रखडलेला आहे. या रखडलेल्या प्रकल्पामुळे रहिवाशांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. त्यांना न्याय मिळावा म्हणून भाजपाचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी उद्या म्हणजे 3 ऑगस्ट रोजी उपोषणाची घोषणा केली आहे. या पार्श्वभूमीवर 2 ऑगस्ट रोजी म्हणजे आज सोसायटीतील काही रहिवाशांनी बैठक घेतली. या बैठकीस आमदार विश्वनाथ भोईर, शहर प्रमुख रवी पाटील आणि इतर प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीनंतर आमदार भोईर यांनी सांगितलं की हा मुद्दा सरकारच्या लक्षात आणून देण्यात आला असून लवकरच म्हाडाकडून अहवाल मागवून योग्य तो निर्णय घेतला जाईल.
पुढच्या आठवड्यातच ह्या बाबतीत बैठक लागणार आहे की गृहनिर्माण खात्याच्या अंतर्गत अटी शर्ती राहून जर हे प्रोजेक्ट झालं नसेल तर हा प्रोजेक्टचा रिपोर्ट त्यांनी गृहनिर्माणकडनं मागवलेला आहे आणि तो रिपोर्ट जर त्या बिल्डरच्या विरुद्ध असेल तर ते गृहनिर्माण खात्यात त्यांची जागा घेईल आणि ते कोणाला द्यायची ती डेव्हलप आहे. पण अचानक नरेंद्र पवारांनी जे उपोषणाचं हे दिलेलं आहे उद्याचं, त्याच्यामुळे हे प्रकरण कुठेतरी भरकटल्यासारखं होईल आणि ह्या नागरिकांमध्ये दुही मदत चाललेली आहे, कारण अर्धे तिकडे जातात, अर्धे इकडे येतात. जर आपण शिवसेना भाजप युती आपली आहे तर आपण एकत्र हे लढायला पाहिजे आणि त्या लोकांना न्याय द्यायला पाहिजे. त्यामुळे त्यांनी हे उपोषण करू नये असं मी आपल्या मार्फत त्यांना विनंती करेन. करायला नाही पाहिजे, पण ते का करतात असं ते काय समजत नाही. त्यांना पण माहिती पडलं की पुढच्या आठवड्यात बैठक लागते, तरी पण हा पायंडा त्यांनी घेतलाय, याचं आम्हाला पण काय अजून समजलेलं नाही. पण त्यांना रिक्वेस्ट करेन मी तुमच्या मार्फत पण आणि मी पर्सनल फोन करून पण रिक्वेस्ट करेन की उगाच हे प्रकरण चिघळवू नका, ही त्यांना विनंती करेन. नाही ऐकलं तर मग ही जी पब्लिक आहे ही पण जाऊन तिथं बसेल ना उपोषणाला. असं शेवटी पब्लिक त्यांचं येते, त्यांचं हे आहे ना. मग कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न येतो, पोलीस लोक आणि पवार साहेब बघून घेतील.
नाही, मी त्या पटेल मॅटरमध्ये एक महिला जी विरोधात जात होती, बिल्डरचीच ती पण बाजू घेऊन भांडत होती, गोपाळ लांडगे साहेब, ती बाई, हे सगळे भांडत होते. तिच्या विरोधात ऑर्डर केली, तिच्या विरोधात ऑर्डर केल्यावरती मला त्यांनी फोन केला, मी पण घर देण्याकरता. अरे एक अख्खी एक वन साईड पटेलच्या बाजूचे लोक आहेत आणि तू कशा करता तिथे? आणि त्या ठिकाणी बाबा कपिल पाटील तिथे मदत करतायत. हां, मला कालच सांगितलं रवींद्र चव्हाण साहेबांनी, बाळमाने, कपिल पाटील हे मदत करतात तिथे टायकूनला. अशा प्रकारचं विधान मी केलं आणि ते रेकॉर्डिंग कपिल पाटील साहेब सगळ्यांना ऐकवत आहेत. काय गरज नाही कपिल पाटील सुद्धा असं करण्याची. ती आमदारांकडे कपिल पाटील साहेबांनी दिले असेल, कारण मला कळलं ना विधानसभेत अधिवेशन होतं, ते विधानसभा अधिवेशनामध्ये विषय होऊ नये, इथल्या कल्याणच्या जनतेचा विषय विधान परिषद विधानसभा येऊ नये म्हणून हे लोक फिरत होते. मी साक्षीदार आहे. या विचारासमोर मी सांगतो, तुम्ही बोलात का नाही ते, मग घेतलं नाव मी तुमचं.